तर माझ्या प्रभागामधील लोकांची इच्छा आहे की कोण्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरण्यात यावं.
परंतु सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला नेमकं नगरसेवकच का व्हायचे हो? मग तुम्हाला या पद काही गोष्टी पाहिजे नाहीत.
नाही, मला थेट थेट जनतेतून मला काम करण्याची माझी इच्छा आहे.
माणिकरावनं लक्ष घातलं आणि ते काम यशस्वी झाले, अशी काही कामं सांगता येतील? नमस्कार, मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं Yuvarajya News Live मध्ये मनपूर्वक स्वागत. Nanded महानगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि एकंदरीत असंख्य इच्छुक उमेदवार देखील आहेत. आपण युवाराज्य न्यूज लाईव्हच्या माध्यमातून निवडणुकीच्या अगोदरच मुलाखती घेत आहोत. या मुलाखतीचं कारण मी कालही सांगितलं की जे काही इच्छुक उमेदवार असतात, ज्यावेळेस निवडणूक लढवत असतात त्यावेळेस फार मोठं विजन सांगतात, परंतु कुठेतरी निवडून आल्यानंतर कुठेतरी विजन विसरतात. हे विसरू नये, ऑन कॅमेऱ्यामध्ये राहावं आणि आपण त्यांना जर विकास करत असेल त्यांना दाखवावं, सर तुम्ही असं विजन दाखवलं होतं, तुम्ही का करत नाही? एकंदर या सगळ्या विषयाला हात घालण्यासाठी आज आम्ही विशेष मुलाखत घेणार आहोत. आजच्या विशेष सत्रामध्ये आपल्यासोबत माणिकराव देशमुख सर आहेत. साहेब नमस्कार.
नमस्कार.
माणिकराव देशमुखांची जर ओळख करून द्यायची म्हटलं तर ते तब्बल एक दशकापासून सातत्यानं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि उद्योग व्यवसायामध्ये असून एक चांगलं कार्य करत आहे. त्यांनी आजपर्यंत काँग्रेसमध्ये देखील काम केलं आणि गेली एक दीड वर्षापासून ते भाजपामध्ये देखील काम करत होते. आणि त्यांची एक ओळख म्हणजे त्यांची जी सुरुवात झाली होती विद्यार्थी दशेपासून स्वराज्य मित्र मंडळापासून झाली होती आणि या माध्यमातून त्यांनी कोविड असेल किंवा अन्य बऱ्याच वेळेस असेल, एखादं नगर दत्तक घेणं असेल, नगरामध्ये ज्या काही अडचणी असेल त्या अडचणी सोडवणे असेल आणि कोविडच्या काळात देखील खूप चांगल्या प्रकारचं काम केलंय. तेच माणिकराव देशमुख प्रभाग क्रमांक 2 चे इच्छुक उमेदवार आहेत. त्याच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, तुमचं वय फार कमी आहे, युवका म्हणून तुम्ही येता. एकंदरीत आपली जी राजकीय जी वाटचाल होती, म्हणजे आपण राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं, कशी सुरुवात झाली आणि काय आलात, काय सांगतील या संदर्भात?
माझा विषय असा आहे की 2012 पासून मी स्वराज्य मित्र मंडळ गावामध्ये स्थापना केलं. त्यापासून मी युवकाला जोडत गेलो.
बर.
युवकाला जोडत गेल्यानंतर समोर माझं काय, माझ्या नंतर राजकारणात माझा प्रवेश झाला.
बर.
प्रवेश झाल्यानंतर माझ्या घरामध्ये ऑलरेडी पोलीस पाटील पद आहे माझ्या आजोबाला. आजोबानंतर मग आमच्या घरामध्ये आता छंदच आहे अगोदरपासून, मग त्याच्यामध्ये माझा तर माझा राजकारणामध्ये असा प्रवेश झाला की एक मला वाटत होतं बा आपण पुढे चालवून काहीतरी युवकासाठी करावं किंवा लोकांसाठी करावं.
बर.
जसं जसं मला लोकांचा प्रतिसाद भेटत होता तसा माझा उत्साह वाढत गेला.
बर.
आणि नंतर समोर समोर की बा राजकारणात येऊन आपण काहीतरी काम करावं कोणा लोकांसाठी, युवकासाठी, तर असा एक निर्णय माझा झालेला आहे.
माणिकराव, आपण ज्यावेळेस स्वराज्य मित्रमंडळ स्थापन केलं त्यानंतर मग आपण सुरुवात काँग्रेसमध्येच केली.
हो.
एकंदरीत काँग्रेसमध्ये काम करत असताना आपल्या माध्यमातून काय काय कामं करता आली आपल्याला, काय सांगाल?
काँग्रेसमध्ये कामं करताना अनेक जणांचे दवाखान्याचा विषय असेल, शाळेतला ॲडमिशनचा विषय असेल, कोणाचा नालीचा, रोडचा किंवा लाईटचा विषय असेल, त्या संदर्भामध्ये मला यश प्राप्त झालं. मी काम करत आलो, नंतर मला यश आलं. तिथून मला अनेक लोकांचं म्हणणं होतं की तुम्ही राजकारणात प्रवेश करा. नंतर मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांच्या हस्ते प्रवेश करून तिथून माझी सुरुवात झाली समोर.
नंतर मग माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाणच्या नेतृत्वाखाली तुमचं काम केलं तुम्ही आणि एकंदरीत सर नंतर तुम्ही मागेच एक 1.5 वर्षापूर्वी भाजपात प्रवेश केला. याचं नेमकं कारण काय होतं, का पक्ष सोडला? म्हणजे इतके दिवस तुम्ही काँग्रेसमध्ये रमलात आणि अचानक नेमकं काय कारण काय होतं नेमकं?
काँग्रेसमधून भाजपमध्ये जायचा विषय असा आहे की तिथं आपण कोणासंग तरी स्पर्धक आपण टिकू शकत नाही. एक आपण सामान्य व्यक्ती आहात, तर असे वेळेस आणि भाजपच्या महानगराध्यक्ष माननीय अमरभाऊ राजूरकर यांचा निरोप आला की भाजपमध्ये तुम्ही काम करावं म्हणून आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये तुम्हाला संधी देऊ आम्ही भाजपकडून, तर याच्यावर प्रवेश भाजपमध्ये केलेला आहे.
आता देखील एक चर्चा आहे की माणिकरावांना थोडी अडचण निर्माण झालेली आहे आणि कुठेतरी एखाद्या मोठ्या नेत्याचा प्रवेश तुमच्यामध्ये झालाय, तुमच्या प्रभागामध्ये, त्यामुळे तुमचं कुठेतरी तुम्हाला उमेदवारी मिळण्याचे चान्सेस थोडे कमी वाटतात. या एकंदरीत सर्व गोष्टीमध्ये काय तथ्य आणि काय वाटतंय?
तर ही बाब मागील 4-5 दिवसापासून चर्चेत आहे माझ्या प्रभागामध्ये पण, कारण भरपूरच म्हणजे अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. कारण की कुठंतरी एक सामान्य व्यक्ती, सामान्य माणूस, सामान्य कार्यकर्ता कुठेतरी समोर जात असताना त्याला एक अडचण निर्माण करण्याचा हे एक प्रयत्न आहे आणि ते केलेलं आहे. समजा कुठेतरी एक मोठ्या माणसाला किंवा कोणी प्रवेश त्यांना देण्यात आलेला आहे बीजेपी मध्ये आणि त्याच्यापासून मला थोडं त्याची खंत वाटत आहे माझ्या मनाला.
मग ही परिस्थिती निर्माण झाल्यानंतर म्हणजे आपल्या प्रभागातील लोकांची काय इच्छा आहे, तुमची काय इच्छा आहे, काय वाटतंय एकंदरीत काय सांगाल?
तर माझ्या प्रभागामधील लोकांची इच्छा आहे की त्यांची इच्छा आहे मी कोण्या परिस्थितीमध्ये महानगरपालिका निवडणुकीमध्ये उतरण्यात यावं म्हणून. तर मी आता मागील बऱ्याच दिवसापासून काम करत असल्यामुळं त्याची कुठेतरी दखल झालेली आहे प्रभागामध्ये माझ्या कामाची, माझ्या पोहोचपावती मला, म्हणून मला सतत माझ्या वार्डामधील नागरिक, माझे मायबाप जनता मला बसू देत नाही. मला आता नगरपालिका निवडणूक लढवण्याच्या तयारीत.
नक्कीच माणिकराव, तुम्ही सतत हसमुख चेहरा राहणारे व्यक्ती होता, कुठेतरी याचा परिणाम झालाय असं आम्हाला तुमच्या चेहऱ्यावर दिसतंय. काय एवढं?
नक्कीच माझी मनस्थिती तो नक्कीच हे झालेली आहे, पण मला या जनतेचा आशीर्वाद असल्यामुळे मला फारसली काय असं या गोष्टीचा खंत वाटत नाही. तर मी समोरील माझी राजकीय वाटचाल मी सुरू ठेवतो.
आम्ही असं देखील ऐकलं होतं की भाजपाचे माजी महानगराध्यक्ष सध्याचे चव्हाण साहेबांचे फार विश्वास अमर राजूरकर त्यांनी एखादा शब्द दिल्यानंतर ते पाळतात.
आता असं कसं मग पाळू शकतात, बाकी अजून वेळ आहे सर. काय वाटतं तुम्हाला?
पण असं मला वाटत नाही. आता माझी आशा नाही, अशी शब्द असं बाळगीतील म्हणून आशा नाही माझ्याकडे.
तुमचं काही बोलणं झालं, चर्चा काही?
मागील झाली चर्चा, पण कुठेतरी काही एखादं पद वगैरे देऊ, काहीतरी क्रॉप मेंबर करू, पुढे चलून असं शब्द झालेले.
बरं, मग तुम्हाला या पद काही गोष्टी पाहिजे नाहीत?
नाही, मला थेट थेट जनतेतून मला काम करण्याची माझी इच्छा आहे.
पण माणिकराव, बऱ्याच वेळेस काहीतरी मधला मार्ग निघतो. विधानसभेला माणसं येत नसेल तर विधान परिषदेत जातो, परंतु सगळ्या गोष्टी असताना तुम्हाला नेमकं नगरसेवकच का व्हायचे हो? काय कारण आहे याचं?
कारण असं आहे की एक साधारण छोटं उदाहरण म्हणलं तर आता माझ्या मूळ गाव प्रभागामधील जर लाईट कुठे जर गेली तर एक अर्धा तास जरी लाईट गेली तर आता जर तुम्हाला लाईव्ह मध्ये उदाहरण बघायचं म्हणलं तर मला 10 ते 20 कॉल येतात.
बर. हा.
जर कुठं पाणी टंचाईचा असेल तर मला कॉल येतो, कुठं लाईटचा विषय असेल, नालीचा असेल किंवा ड्रेनेजचा असेल, अनेक प्रश्न असले तर ते कॉल मला येतात. कारण कॉल मला का बरं येतात की कारण मी त्यांच्या कुठेतरी त्यांना प्रतिसाद देतो आणि प्रभागामध्ये प्रॉपर राहणारा उमेदवार आहे मी, प्रभागाच्या बाहेर राहणारा नाही ना. तर माझी अशी आहे इच्छा यावेळेस की इलेक्शन
कॉल येणं साहजिक आहे, पण त्याच्यावरची त्यांचे जे प्रश्न असतात, साहेब आमच्या इथली लाईट गेली हो, साहेब आमच्या ड्रेनेजचं पाणी सगळं रस्त्यावर आले हो, यावर तुमच्या उपाययोजना कशा असतात? मग तुझ्या कुठलंही पद नाही, कसं काम करून घेता तुम्ही?
काम करून घ्यायचं कसं आहे, योजना मला समोरच्या व्यक्तीचा कॉल आला, मी कॉल करतो नंतर करतो असं काही नसते माझं. माझं त्यांचा कॉल चालू ठेवून मी समोरच्याला लाईनवर घेतो, अधिकाऱ्याला लाईनवर घेऊन ते होईल तितकं लवकरात लवकर ते मार्गी काम करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या कामाला पण मला यश येते.
पण असे एक दोन उदाहरणं सांगू शकता आम्हाला? असे कामं करत असताना एखादा फोन आलाय, ते काम झालेलं आहे आणि ते कामाची पूर्तता देखील झाली, म्हणजे एखादी आपण माणिकरावनं लक्ष घातलं आणि ते काम यशस्वी झाले, अशी काही कामं सांगता येतील?
सांगू शकतो ना. एक आता 2 दिवसापूर्वीचं उदाहरण आहे, चैतन्यनगरचा रोड झालेला आहे, त्या रोडच्या तिथं मातीचा ढीग होता.
बर. बर.
आमच्या जे प्रभागामधला ग्रुप आहे, तरोडा भागातील प्रश्न म्हणून ग्रुप आहे, त्याच्यावर एक जण टाकलं होतं हे जे मातीचा ढीग आहे हे हटवण्यात यावा म्हणून. त्याची तात्पर दखल घेऊन सकाळी मॅसेज आला आणि संध्याकाळी ते ढीग हटवण्यात आलेला आहे. आणि दुसरा विषय आहे गावातल्या डीपीचा, आमच्या विषय आहे मूळ गावातला माझ्या, ते कंटिन्यू लाईट जाणं येणं चालू राहायची, लाईटचा प्रॉब्लेम होता. तर त्या ठिकाणी पाठपुरावा करून इंजिनियर साहेब त्यावेळी देशमुख साहेब होते, त्यांना पाठपुरावा करून नवीन डिपो बसवण्यात आलेला आहे.
बरं. पण हे काम करत असताना आपल्या संघ युवकांची फार मोठी फळी आहे, कारण की आज जर पाहायला गेलं तर प्रचंड बेरोजगारी वाढली, आपल्याकडे चांगल्या युवकांची फळी आहे आणि आपल्याकडे चाहता वर्ग देखील तितकाच मोठा आहे. याचं नेमकं गमक काय, याचं वेगळं कारण काय एवढा मोठी फळी राहण्याच्या मागचं?
मग यांच्या मागे राहण्यामागे कारण असं आहे की मुळात मलाच कोणतं व्यसन नसल्यामुळं मी माझ्यासोबत राहणाऱ्या युवकाला व्यसनापासून फार दूर ठेवत असतो आणि व्यसनापासून जे मुलगा आहे त्याला कसं व्यसनापासून दूर करण्यात येईल याचा माझ्याकडून प्रयत्न राहते.
बर.
आणि बाकीचं असा विषय आहे.
नक्कीच. सर, एकंदरीत पाहायला गेलं तर या राजकारणामध्ये युवकांनी आलं पाहिजे. युवक आणि सुशिक्षित युवक जोपर्यंत राजकारणात येणार नाही तोपर्यंत बदल घडणार आहे असं म्हणतात. परंतु असं देखील आम्हाला पाहायला आहे, तुमच्या देखील पाहण्यात बरेच दिवस आले, कुठेतरी एखादा चांगला युवक जर राजकारणात असेल तर अनेक अडचणी येतात, अनेक पाटे येतात. या संदर्भात कसं पाहता तुम्ही?
खरोखरच आहे, कारण की आता माझ्यावरूनच एक मी सांगत असतो माझ्यासोबतच्या युवकांना की सरळ सरळ आता एवढा कुठेतरी एक सामान्य माणूस पुढे जात असताना त्याच्यावर अन्याय झाला. आता हे सरळ आहे, सर्व जनता प्रभागामध्ये माझी हळहळ व्यक्त करत आहे. एवढ्या दिवसापासून तुम्ही प्रयत्न काम करत आलात, सर्व सर्व गोष्टी इमानदारीने करत आलात. जी व्यक्ती आतापर्यंत कोणाच्या अंत्यविधीला नाही, कोणाच्या लग्नात नाही, कोणाच्या सुखादुखात नाही, त्या व्यक्तीला डायरेक्ट एक 10 ते 15 दिवसाच्या कालावधीवर प्रवेश करून त्यांना तिकीट देते जेव्हा त्या गोष्टीचा कुठेतरी खंत आहे, ती आता माझ्याकडून मी युवकाला सांगत असतो. राजकारणच्या बाबतीत असं अनुभव माझा मी आलेला सांगत असतो,
म्हणजे असा अनुभव येत असतात.
असा अनुभव.
परंतु असं एक देखील बऱ्याच ठिकाणी बघितलं की ज्या ज्या वेळेस पक्ष काय करतात की मुलाखत घेताना असंही देखील होते किंवा तुम्ही किती करू शकता, काय करू शकता, ह्या बऱ्याच गोष्टी होतात. परंतु असं देखील बऱ्याच काही ठिकाणी घडलंय की त्या सगळ्या संपत्तीपेक्षा जी माणसं असतात, जे रस्त्यावरची माणसं असतात, त्या माणसांना निवडणुकीमध्ये यश मिळाले. या संदर्भात या बाबत कसं पाहता तुम्ही?
माझी मुलाखतीच्या वेळेस मी सांगितलं होतं, माझा तुम्ही पहिलं सर्वप्रथम माझा सर्वे करा. सर्वे केल्यानंतर जे जे विषय राहते बाकीचा आर्थिक बाबीचा, त्याच्यामध्ये पण सर्व गोष्टीमध्ये माझी तयारी मी दर्शवली होती. पण पक्षाच्या नेत्याच्या डोक्यामध्ये काय विचार आला काय नाही ते त्याची काही कल्पना नाही.
म्हणजे सक्षम माणसंच बघायला येत नाही.
सक्षम माणसं आणि बलाढ्य माणसं जे आहेत त्यांना प्रवेश देऊन संधी देण्यात येत आहे.
माणिकराव, एकंदरीत जर पाहायला गेलं तर कुठं सामान्य जे माणसं, निष्ठावंत माणसं असतात, पक्षासाठी काम करत असतात, त्याच्यावर कुठेतरी अन्याय होत आहे असं वाटतंय. एकंदरीत या सगळ्या परिस्थिती आपण कसं पाहता? आपल्याकडे असा अन्याय होतोय आपल्यावर?
आता एक मागील आता इलेक्शन झालेले आहेत, तर बघत आहोत आपण की नगरपालिका वगैरे झाल्या लव्याच्या, तर उदाहरण घ्यायला गेलं तर शरद पवार या व्यक्तीला डावलून जे गजानन सूर्यवंशी यांना उमेदवारी देण्यात आली, तर काय चित्र स्पष्ट झालं त्या ठिकाणी.
बर. हा.
एक चांगल्या माणसाला तुम्ही कुठेतरी अन्याय झाला त्याची दखल जनतेने घेऊन त्याचा निकालातून स्पष्ट झालेलं आहे.
बर. एकंदरीत माणिकराव, आपण जर पाहिलं तर नेमकं आता एक शेवटचा माझा प्रश्न असेल, तुम्हाला नेमकं नगरसेवक का व्हायचंय आणि नेमकं आपलं विकासाचं विजन काय असणार आहे, काय सांगा? आपल्या विकासाचं विजन काय, आपल्याकडे काय विकास करायचा आहे नगरसेवक होऊन?
नगरसेवक यासाठी व्हायचे मला की माझ्या भागामध्ये मूलभूत सुविधा, लाईट, रोड, पाणी ड्रेनेजचे स्वच्छता यासाठी जे गोष्टी लागतात. आता आपण ना नगरसेवक होता जर काम केलेत तर आता हे काम जे करतच आलो, पण नगरसेवक झाल्यानंतर समजा अधिक आपण सभागृहामध्ये हे समस्या मांडू शकतो आणि ते लवकरच मार्गी लावू शकतो. यासाठी नगरसेवक होण्याची इच्छा आहे.
नक्कीच साहेब, जर एखाद्या आपल्याला जर पक्षाने जर एक तिकीट दिलं नाही तर आपल्याकडे पर्याय काय असेल आणि कोणत्या भूमिकेतून तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
सध्याची परिस्थिती आता अशी आहे, जनतेचा एवढा प्रतिसाद आहे आणि जनतेच्या नुसार माझी पुढील राजकीय आता अपक्षाची सुद्धा तयारी आहे, लढवण्यास मी तयार आहे.
बरं, आपलं काम देखील चांगलं आहे. जर एखाद्या चांगल्या पक्षाने जर तुम्हाला जर ऑफर दिली, तिकीट देण्याचं आश्वासन दिलं तर तुम्ही जाणार?
नक्कीच जाणार. त्याच्यामधून जर जनतेचं काम होत असेल त्या पक्षाच्या मार्फत तर नक्की त्या पक्षातून लढवणार.
आणि गाव एकंदरीत जर तुम्हाला उमेदवारी एक पक्षाने दिली नाही तर आपल्याला जनतेचा, सामान्य लोकांचं महत्वाचं असतं, मतदारांचा विश्वास मिळेल असा का तुम्हाला ठाम विश्वास आहे, याचं कारण काय?
कारण मी आजपर्यंत जे काम करत आलो त्या कामातून मला नक्कीच मला जनतेवर माझा विश्वास आहे की मला येणाऱ्या काळामध्ये नगरसेवक पदासाठी मला निवडून देतील. आणि आता जरी मला समजा बीजेपीने जरी नाकारलं तरी मी जनतेच्या सर्व विश्वासात घेऊन जे कोणी पक्ष आहेत जनतेच्या हितासाठी काम करणारा त्या पक्षामध्ये मी काम करण्यास तयार आहे.
नक्कीच, खरंच आपण खूप चांगली मुलाखत दिला. त्यासोबतच सर, माझा जाता जाता एक शेवटचा प्रश्न असेल की आपण संपूर्ण प्रभाग क्रमांक 2 तरोडा बुद्रुकच्या संपूर्ण जनतेना, मतदारांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
सर्व मायबाप जनतेला आवाहन करतो की मागील 10 ते 15 वर्षापासून मी तुमच्या सेवेमध्ये आहे आणि तुमच्या कामावर आजपर्यंत मी इथपर्यंत आलेलो आहे. तरी येणाऱ्या काळामध्ये मी नक्कीच जरी मला मोठ्या पक्षानं किंवा मोठ्या एखाद्या कार्यकर्त्याला प्रवेश करून घेण्यास मला डावलण्याचा प्रयत्न केला तरी मी कुठेही कमी पडणार नाही. येणाऱ्या काळामध्ये आपल्या सेवेमध्ये मी तत्पर राहणार आहे आणि सर्वांना विनंती आहे, आजपर्यंत जशी साथ दिली तशी याच्या पुढील मला तुमची साथ आणि आशीर्वाद पाहिजे.
नक्कीच हे होते माणिकराव देशमुख, त्यांच्याशी आपण संवाद साधलाय. एकंदर त्यांनी देखील त्यांच्यावर देखील अन्याय झाला, त्यामुळे त्यांचा थोडा चेहरा देखील आपल्याला पाहताना दिसतोय. कारण की चांगली माणसं काम करत असताना कुठेतरी पक्ष अन्याय करत असतो, तरी पण ते कुठल्या ना कुठल्या च्या माध्यमातून, कुठल्या ना कोणत्या पक्षाच्या माध्यमातून निवडणूक मात्र 100% लढवणार आहेत असं देखील त्यांनी सांगितलंय. यांच्या संदर्भात काही आपले देखील प्रश्न असतील नक्की युवराज्य न्यूजच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाकून आम्हाला कळवू शकता. पुन्हा आपण माणिकरावांशी संवाद साधणार आहोत. धन्यवाद.